नमस्कार मित्रांनो, आज किरण भाऊ इंगळेच्या शेतामध्ये आपण आल्यानंतर असं वाटलं आपल्याला, ही तूर आहे 13-7 अंकुरची, बरोबर आहे?
हा, बरोबर.
अंकुरची 13-7 तूर असल्यामुळे आता हिचा शेवरा पाहू शकता तुम्ही. हा शेवरा कमीत कमी 1.5-2 फूट आहे.
1.5 फूट.
हा 2 फूट शेवरा आहे. त्यानंतर फूल आता पाहून घ्या, 50-60-70% जवळजवळ फूल पकडलेलं आहे. आपले खताचं नियोजन केव्हा झालं आपलं?
आताच झालेलं
नाही म्हणजे 8 दिवस झाले, 15 दिवस झाले,
आहे. 20 ते 25 दिवस झाले.
20 ते 25 दिवसाच्या पहिले शेवरा याच्या अगोदर यांनी एक तुरीला 20-20-0-13 एक बॅग आणि पोटॅश अर्धी बॅग
शेवरा काढायच्या आधीच दिला. निघून राहिला होता, दिसत होता आपल्याला. 20 20 0 13. नाही, तेच एकच दिलं.
एकच दिलं. 20-20-0-13 एक खत त्यांनी दिलं. तेव्हा जमिनीमध्ये ओलावा होता, आता कडकपणा आला. आता त्याच्यामुळे काय झालं की 20-20-0-13 सोबत आम्ही म्हणतो पोटॅश द्या. पोटॅशनं काय होते, भरण चांगली होऊन जाते, पुढं खत द्यायचं काम राहत नाही. पण आता गोष्ट झाली आणि आता आपण खता फवारणीमध्ये आपण काय काय आयटम घेतला आपण?
कोणता पहिला का?
नाही, आता दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये डेलिकेट आणि हेच घेतलं आपण 13-40-13.
13-40-13 आणि डेलिगेट अजून.
त्याच्या आधी तो घेतला आपण साप.
हां, नाही ते आपण झिंक वगैरे दिलं होतं, तो पहिला दिला होता झिंक
साप प्रोपेक्स सुपर. तो पहिला घेतला आपण. 1261
1261 आणि प्रोपेक्स सुपर तो पहिला घेतला होता.
प्रोपेक्स सुपर.
आणि आत्ताच्या याच्यामध्ये अळी जास्त दिसल्यामुळे त्यांनी डेलिग्रेट घेतला आणि
13-40-13.
13-40-13 आता घेतलं, पहिल्या वेळेस नाही घेतलं, 13-40-13 घेतला.
नाही नाही.
तर आता याला 13-40-13 आणि डेलिगेटला किती दिवस झाले आपल्याला?
3 दिवस झाले.
आता 3 दिवस झाले. हां, तर आता ह्या अशा पद्धतीची आहे. पण याच्यामध्ये बुरशीनाशक घ्यायला पाहिजे नव्हती एक आता
तेच चालत नाही ना डेलिकेटसोबत.
कशासोबत, मग आता एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं.
नाही, आता घेऊ ना आपण.
हां, घेऊ शकता, नाही तर मग टीलचा घटक घेऊ शकता, नाही तर मग कस्टोडियाचा घटक घेऊ शकता.
आता नेटिव्ह घ्या. नाही, दाना कसा बारीक मारते त्यामुळे.
कशानं तर नेटिव्ह नाही तर कस्टोडिया चालते आपल्याला, काय हरकत नाही.
नेटिव्ह घेऊ, नाही तर कस्टडी.
अशा पद्धतीचं नियोजन आहे. एक खताचा डोस झालेला आहे खालून, 2 फवारणी झाल्या.
आता ड्रीप पण आपण पोट्या सोडू शकतो ना.
हा, पोट्यात सोडू शकतो, बरोबर आहे. आणि हा सोडाच लागेल आपल्याला.
सोडणार पण आहे, सोडणार पण आहे. त्याचमुळे आपण यांना दिला नाही.
हा, तर अशा हिशोबानं आता नियोजन आहे. तुम्ही पाहू शकता आता शेवरा पहा, आता शेवरा आणि सिंगल तास आहे, 8 तासाचं बेड आहे म्हणजे.